So मित्रांनो, आलोय सी एन जी भरायला आपल्या पंपावरती सकाळी सकाळी आणि सी एन जी भरूया. ट्रिप कुठली पडते बघूया. ऑनलाईन तर आम्ही सी एन जी भरल्याशिवाय जाणार नाही. मी कधीच असं करत नाही, ऑनलाईन झालोय सी एन जी भरतोय, कस्टमरला थांबवतोय, असं नाही करत. ऑनलाईन आपली सगळी कामं झाल्याच्या नंतर ऑनलाईन होतो. So on C N G भरूया, ऑनलाईन जाऊया, फर्स्ट ट्रिप घेऊया, बघूया कुठली ट्रिप भेटते आज. सो मित्रांनो, खूप बेकार परिस्थिती झाली आहे आता, कारण आज सकाळी जवळजवळ मी साडेतीन तास ऑनलाईन होतो आणि काय बुकिंगच वाजली नाही. शेवटी गाडीचं थोडंसं व्हील अलाइनमेंट केली आणि घरी निघून गेलो मित्रांनो. आणि आता वाजले सात. म्हटलं बघू आता तरी बुकिंग पडते का, म्हटलं सकाळी वगैरे येऊ, कारण ह्याचा टाईम चेंज करू कामाचा. सो बुकिंग ऑनलाईन केलं आहे आता, बघू काय काय नाही, काय कळत नाही मित्रांनो काय करायचं. सो बघूया, ऑनलाईन केलं आता, let see काय होतं बघू. सो गाईज, आलोय आपण आता पनवेलला. पनवेल रेल्वे स्टेशनला आहे, इथे बाजूलाच पनवेल रेल्वे स्टेशन आहे. आणि बरोबर वाजले साडेनऊ. डायरेक्ट ट्रिप भेटली आपल्याला पनवेल रेल्वे स्टेशनची, तर घेऊन आलोय. सो बघूया आता इथनं पुढे कुठली ट्रिप भेटते आणि कधी भेटते. <laughs> काय मित्रांनो, मगाशी बोललो नाही व्यवस्थित, कारण ट्रिप पटकन पडली आणि काय कळत नाही. जवळजवळ साडेतीन तास बसून होतो सकाळी, तरी बुकिंग नाही पडली व्यवस्थित. पण आता जी पण बुकिंग येईल ती घ्यायची आणि करायची असं ठरवलंय. काय पण रेट असू दे, धंदा तर करायलाच पाहिजे. आणि सो चालू केलंय, आता बघू कुठली ट्रिप पडते. चला. सो मित्रांनो, आलोय आपण आता सीवूडला. लोकल दोन ट्रिप केल्या अजून आणि सीवूडला आलोय. अजून काय ट्रिप काय पडलेली नाही आहे. Let see कधी ट्रिप पडते अजून नेक्स्ट, कारण खूप स्लो धंदा झालाय. रात्रीच्या टायमाला खूप गाड्या झाल्यात आणि खूप गाड्या आहेत, खूप म्हणजे खूप खतरनाक गाड्या आहेत रस्त्याने, आणि त्यामुळे धंदा थोडा स्लो झाला आहे. सो let see आता कुठली ट्रिप पडते बघू. लोकल पडते का आउट आपल्या घराकडची पडते, जी पण पडेल ती घेणार आणि निघणार. चला बघू कुठली ट्रिप पडते. मित्रांनो, मस्त आता इथे हे खाल्लं मस्त, काय काय म्हणतात त्याला, भुर्जी पाव खाल्ला. आता आलोय कामोठ्याला परत. मग अशी पनवेलवरनं कामोठ्यालाच आलो, कामोठ्यावरनं लोकल दोन ट्रिप करून परत कामोठ्याला आलोय. आता परत ऑनलाईन करू आपण. वाजलेत पावणे एक, ऑनलाईन करू, बघू कुठली ट्रिप भेटते. चला.
सो मित्रांनो, आपण चाललोय आता घरी कामोठेवरनं एम टी, कारण जवळजवळ जेवण वगैरे केलं, आता भुर्जीपाव खाल्ला आणि मला काय वर्थ वाटत नाही आहे, कारण आज रात्रीच्या काय बुकिंगच पडत नाही आहे इथनं आणि त्यामुळे चाललोय आता घरी. आणि आज पण उद्या पण सकाळी लवकर गाडी चालू करू. जर आजच्या थोडंसं डिले झालं तर उगाच उद्या उठायला उ- उशीर होईल आणि परत हे होईल. त्यामुळे एक तासात दाखवतो, पटकन घरी पोहोचू दोन वाजेपर्यंत. आणि आजचा हा ब्लॉग इथेच एंड करतोय. छोटा ब्लॉग आहे, कारण आज काय एवढं हेच नाही झालं म्हणून कुठे गेलो पण नाही आणि काय हे पण नाही. जेवलं तिकडे पण दाखवण्यासारखं नव्हतं, त्यामुळे काय अं, दाखवलं पण नाही. सो आवडला असेल तर, आवडत असतील माझे व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईबच होत नाही चॅनल, बरेच वेळ मी बघतोय, लोक खूप बघतायत पण सबस्क्राईब होत नाही. सो प्लीज सबस्क्राईब करा जर सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि आवडलं तर नक्की लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की अजून काय काय केलं पाहिजे. सो सजेशन्स द्या, सो त्यांनी मला पण थोडं प्रोत्साहन भेटेल. सो आजचा व्हिडिओ इथेच एंड करतोय. चला, गुड नाईट, बाय बाय.